नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण तोंडलीची सुकी भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याच लोकांना तोंडली आवडत नाही, पण जर तुम्ही अशा पद्धतीने तोंडली बनवली तर मोठेच काय लहान मुलं देखील ही भाजी आवडीने खातील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी तोंडली घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशी छोटी छोटी तोंडली घ्यायची आहे आपल्याला, जास्त मोठी तोंडली घ्यायची नाही. चला तर मग आता मी हे कट करून घेणार आहे. तुम्हाला हव्या तशा आकाराने तुम्ही हे कट करून घेऊ शकता. मी यांना लांब लांब आकाराने कट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी कट करून घेणार आहे. ही तोंडली बरेचदा खराब देखील निघते, याच्यामध्ये बिया खूप असतात, बिया पण असतात आणि कधी कधी हे लालसुद्धा निघते, म्हणून ही चांगली चेक करूनच घ्यावी. जास्त मोठी तोंडली नाही घ्यायची आहे आपल्याला. आता मी हे सर्व कट करून घेणार आहे. सर्व मी कट करून घेतलेले आहे तोंडली, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तुम्ही गोल गोल देखील हे कापून घेऊ शकता. भरपूर असा मी लसूण घेतलेला आहे, खूप आपल्याला लसूण घ्यायचा आहे. हळद, गरम मसाला, धना पावडर, जिरे, मीठ आणि लाल तिखट. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आता एका कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. एक ते दीड पळी तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये मी जिरे टाकून घेणार आहे. जिरे चांगले फुलल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूण छान लालसर झाल्यानंतर त्यामध्ये कट केलेली तोंडली घालून घ्यायची आहे आपल्याला. मी एक ते दोन मिनटं तोंडली छान परतून घेणार आहे. तोंडली छान परतून घ्यायची आहे. लगेच आपल्याला मसाले नाही घालायचे आहे याच्यामध्ये. आता मी एक ते दोन मिनटं याला वाफ काढून घेणार आहे. छान वाफ काढून झाल्यानंतर यामध्ये मी हळद घालून घेणार आहे, मीठ, आणि धना पावडर. सर्व हे आत्ता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. छान याला पण एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला आणि तिखट नंतर घालायचं आहे. ते जर आपण आता घालू तर हे ते जळून जाईल. आता मी परत पाच मिनटं यांना शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आता यांचा कलर चेंज झालेला आहे. छान आपल्याला एक दोन मिनटं परतून झाल्यानंतर हे पहा, चेक करून घ्यायचं आहे शिजली आहे की नाही. तोंडली पाणी न टाकता शिजते. हे पहा, अजून ती कच्ची आहे. मी आता याला परत पाच मिनटं चांगली शिजवून घेणार आहे. पाच मिनटानंतर परत आपल्याला छान परतून घ्यायची आहे. हे पहा, मी परत चेक करते. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तोंडली आता आपली शिजलेली आहे. मी आता यामध्ये मसाले टाकून घेणार आहे. गरम मसाला टाकला आहे, लाल तिखट देखील टाकून घ्यायचं आहे. आता हे मसाले टाकल्यानंतर छान आपल्याला परतायचं आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. गॅस जर तुम्ही वाढवला तर हे तिखट जळून जाईल. कोथिंबीर देखील मी टाकून घेतली आहे. आता याला आपण झाकण ठेवून एक ते दोन मिनटं मंद आचेवर शिजवून घेणार आहोत परत, म्हणजे सर्व मसाला आपला तोंडलीला लागला गेला पाहिजे. यामध्ये तुम्ही लिंबू, आमचूर पावडर देखील टाकू शकता. हे पहा, आपली तोंडली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता त्याचा रंग देखील चेंज झालेला आहे. आपली तोंडली तयार झालेली आहे. तुम्ही ही तोंडली भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा डाळ भातसोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.